एकत्र येऊन वर्गणी करून मंदिर बांधलेलं आहे. तिथला निधी पूर्ण कुठल्याही कागदपत्रावर नाही. त्याची माझा प्रश्न आहे तुम्हाला लेखी. करंजे येथील हनुमान मंदिराचा विषय साहेब, मारुती मंदिर, हनुमान मंदिर चोरीला गेलं. हा,
सार्वजनिक बांधकाम विभाग PWD द्या उत्तर.
करंजे येथील आमदार फंडातील करंजे येथील आमदार फंडाचं काम 2016/6/2024 रोजी ग्रामपंचायत ठराव दिला आहे आणि सभामंडपाचं काम 8,96,000चं मंजूर होतं.
आवाज येत नाही, थोडं जवळ या.
ते सभामंडपाचं काम पूर्ण झालेलं आहे. सभामंडपाचं काम पूर्ण झालेलं आहे. नंतर गावकऱ्यांनी सभामंडपाचं ते सभागृह म्हणून बांधलं. उर्वरित काम जे केलं ते आमच्या ऑफिसनं केलेलं नाही, ते ग्रामस्थांनी बांधलेलं आहे. आमच्याकडे फक्त सभामंडप मंजूर होतं आणि पण ते सभागृहाचं काम चालू आहे. आमच्याकडलं काम पूर्ण झालेलं आहे. एक तारीख सांग, 14/6/2023ला काम पूर्ण झालेलं आहे आणि ग्रामपंचायतीला हस्तांतर त्या दिवशी केलेलं आहे आणि उर्वरित काम हो आहे ना, आहे फाईल आहे हो आहे.
हो, तुमच्यात ठराव आहे का ग्रामपंचायतचा? दाखवा जरा, दाखवा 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 की काय बी सांगता काय? अहो, गावकऱ्यांनी निधी जमा केला, अख्खं मंदिर बांधलं, त्यात तुम्ही फोटो दाखवा काय ते सात. हा नाही आबा, ही तुम्ही ठरावाचा महत्वाचा विषय.
ग्रामसेवक.
तुमचा निधी आता त्यावेळेस घेतला नाही, नंतर अर्ध मंदिर बांधलं, अर्ध मंदिर बांधल्याच्या नंतर ना अचानक दुसऱ्या निधी वापरण्यात आलाय तिथे.
बरं का, ग्रामपंचायतीचे सरपंच PS Sarde आणि ग्रामसेवक यांच्या सह्याखाली
आहे की हा माहिती ठराव असणार त्यांचा, त्याला सगळ्या ग्रामस्थाचा विरोध आहे.
असू द्या, ती ठराव तुम्ही मागितला, ठराव आहे.
हा साहेब, बिडो साहेब, ह्याचं उत्तर द्या मला.
हा बरं का,
थांबा, ह्याचं उत्तर थांबा, एक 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 थांबा, असं असं बिडो साहेब, ह्याच्यात तुम्ही हस्तक्षेप करा. जर का लोकवर्गणीतनं एखादं मंदिर, एखादं पाझर तलाव काय बांधायचं असेल तर त्याचा एकत्र सगळा तुमचं एस्टिमेट तयार होतं. नंतर लोकवर्गणीतनं तुमचं एक ग्रामपंचायतचं अकाउंट खोललं जातं आणि ग्रामस्थाचा निधी तिथं टाकून राहिला निधी हा शासनात द्यावा लागतो. एका नुसत्या कुठल्या तरी ठराविक ग्रामसभेचा तुम्ही ठराव घेऊन असं मंदिर बांधू शकता का?
हे पावत्यात ग्रामस्थाचे ग्रामस्थ
आणि हा एक विषय आबा, तुम्ही ज्यावेळेस आमदार होते 18ला, त्यावेळेस तुम्ही 12 लाख रुपये निधी आमच्या करंजे गावासाठी दिलेला होता, पण तो ग्रामपंचायतीने घेतला नाही. आणि नंतर आम्ही अशी वर्गणी करून प्रत्येकाची एकरी 1-1 हजार रुपये वर्गणी करून 30 लाख रुपये गोळा केले. 30 लाख, 30 लाख एकरी 1000, 3500 एकर आमच्या क्षेत्र आहे. आणि गोरगरिबांनी अशी काही ना काही वर्गणी दिलेली आणि ह्यांनी 30 लाख ती खर्चून बी तुम्ही जर बघितलं तर नेमकं आमचं मंदिर चोरीला गेलंय का सभामंडप चोरीला गेलाय? सभामंडप तर तिथे नाहीये.
हॅलो आबा, ह्यातमध्ये काय झालं, पूर्ण 2023ला 26/4/2023ला मंदिर पूर्ण झालं आणि सभामंडप पूर्ण झालं. मग 2024ला त्या सभामंडपाचं 4.5 लाख रुपये शिल्लक राहिलं. त्यांनी काय केलं, 4.5 लाखात 2.25 लाख रुपये दिवाळीला काढलं. दिवाळीला ती काढून त्यांनी खर्च केलं. आणि आत्ता सध्या ते मंदिर बी आहे. आणि आत्ता सध्या ग्रामपंचायतकड मी त्यांना ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे मी त्यांना सारखं विचारतोय पैसे किती शिल्लक, तर त्यांनी 2.25 लाख सांगितलं. दिवाळीच्या आधी 4.5 लाख होतं, आता सांगतात की 2.25 लाख. मग मी मागच्या 2-4 दिवसात बँकेत जाऊन चौकशी केली तर आता त्यातलं 2.25 लाखातलं 1 लाख रुपये काढलं आणि 1.25 लाख रुपये शिल्लक आहे. आणि काम पूर्ण झालेलं, सभा मंडपाचं काम पूर्ण झालेलं, म्हणजे आधी यांनी कसं केलं काय केलं हे काढ. हा का काम पूर्ण सुरू झालं 10/12/22, 12 महिन्यात पूर्ण करायचं होतं. आणि काम पूर्ण 14/6/23ला झालं. 8,88,000 8,84,997 रुपये खर्च केला. आणि आज सध्या मी तिला 1.25 लाख तिथं शिल्लक आहे. इथं दिवाळीपासून ह्यांनी दिवाळी 2.25 लाखात वाटून घेतली. मला त्याचं काय कळून दिलं नाही. मागच्या वेळेस आता 6 महिने त्याला विचारत होतो, गरीबाला वाटते ह्या 5.25 जणांनी घेतली शब्द नाही त्यांनी. आणि आता 2.25 लाख शिल्लक होतं, ती 2.25 लाख मी त्याला सरपंचाला विचारतो पैसे नाही, मी नाही केलं, मी नाही केलं. आणि ह्या 15 दिवसात त्यांनी परत 1 लाख रुपये काढले आणि आता 1.25 लाख रुपये शिल्लक. कोणी सभा मंडपात आहे, गावाचा प्रश्न नाही, सभा मंडपात पैसे ती.
आबा
मग ह्यांनी एनबी कशी केल्या, एनबी कशी केल्या?
आबा आबा सरळ विषय. हॅलो, हा MD होतो. ग्रामस्थांनी निधी गोळा केला होता, त्यावेळेस एक इंजिनियर नेमले होते पाटील साहेब म्हणून, त्यांच्यावर एस्टिमेट काढलं होतं. अर्ध मंदिराचं काम पूर्ण झालं. ज्यावेळेस त्याला निधी कमी पडत होता, म्हणजे अर्ध काम पूर्ण झालं. ह्यांचे जर फोटो तुम्ही काढले जिओ टॅगिंगचे तर सगळे फोटो खोटे साहेब. ह्यांचे जर तुम्ही जिओ टॅगिंगचे फोटो काढले मंदिराचे, म्हणजे तुम्ही जर का सभा मंडप दिलाय तुम्हाला पायाभरणीपासून जिओ टॅगिंगचे फोटो पाहिजे साहेब, त्यांचे ते मागवा. आता जे ठराव मला दाखवते त्या लोकांची यादी मला द्या की ह्याच्यात कोण कोण लोक होते का तिथं नव्हतेच. का तर त्या ग्रामसभेमध्ये सगळ्यांनी विरोध केलता की कुठल्याही नेत्याचा निधी घ्यायचा नाही.
कुठल्याही नेत्याचा निधी घ्यायचा नाही असं त्यात ठरलं होतं. का तर यापूर्वी आमदार असताना, नारायण आबा असताना ह्यांचा निधी देताना ह्यांना अडवला होता. म्हणून ती काय म्हणले, ह्यावेळेस मामा असताना मामाचा निधी घ्यायचा नाही, का तर आबाचा घेतला नव्हता म्हणून मामाचा घ्यायचा नाही, आपण स्वतः स्वखर्चाने ग्रामस्थांनी तो मंदिर उभा करू. परंतु काही पुढाऱ्यांनी ह्यात मोठा भ्रष्टाचार केलाय. जे मंदिर बांधलेलं आहे, मी मंदिर म्हणतोय अजून बी, जेवढं जुनं मंदिर होतं ते पाडलंय, तेवढंच मंदिर बांधलंय, पुढं सभा मंडप घेतलेला नाही. आणि तो सगळा निधी जो काढलाय तो काय भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्ट तिथल्या पुढाऱ्यांनी आणि सरपंचांनी मिळून त्याच्यावर भ्रष्टाचार केलाय. तर माझं सगळ्यांना विनंती, ह्याच्यात सखोल चौकशी करावी आणि त्याचा आदेश आज ह्या ठरावात मंजूर करावा.
ठीक.
आणि ह्याच्यात समिती नेमताना त्यांचेच लोक तुम्ही न नेमता की जे आमच्यासारखे तिथं ह्यांना विरोध करतात ते घ्या, त्यांच्या समोर त्यांच्या सगळे कागदपत्र काढा, ठरावावर कोण लोक होते, ह्या ठराव जोडले असते त्यांच्या प्रती आमच्याकडे आहेत, त्यात लोक कोण होते त्या लोकांना तर तुम्ही विचारू शकता का नाही? सर्वांनी विरोध केला साहेब, पत्रे टाकू म्हणले होते पण निधी कोणाला घ्यायचा नाही.
ठीक ठीक आहे, ठीक.
त्यामुळे सरपंचावर गुन्हा दाखल व्हावा हे असं माझं मत आहे.
ठीक ठीक आहे. पण आता सांगितलं तुम्ही सर्व.
ते अहो ऐका, त्याची तुम्ही आम्हाला आश्वासन द्या ना साहेब, कुठे गेले? त्याची चौकशी लागून बीडीओ साहेबांकडे द्या.
चौकशीचे आदेश देतोय.
चौकशीचे आदेश द्या, सरपंचावर गुन्हा दाखल करा. हा, चौकशी आदेश द्या.
चौकशी झाल्यावरची प्रोसेस आहे ती.
चालतंय, धन्यवाद.
हा.